कबुतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समिती आता मैदानात उतरली.
ताडपत्रे जे आहे.
दादरमध्ये कबुतरखान्याजवळ मराठी एकीकरण समिती आज आंदोलन करणार आहे. जैन मुनींच्या धमकीला उत्तर देण्यासाठी आंदोलनाचा निर्णय समितीनं घेतलाय. मात्र याआधीच समितीला दादर पोलिसांनी नोटिसा दिल्यात. मात्र त्यानंतरही समिती आंदोलनावर ठाम आहे.
प्रशासनाला जा विचारणार की तुम्ही ही दुटप्पी भूमिका का घेता, मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न का करता? कबूतरखान्याचा विषय आहे, न्यायालयाने सांगितलंय कबूतरखान्यावरती कारवाई झाली पाहिजे, कबूतरखाना हटवला पाहिजे आणि त्याचा सर्वांनी मान सन्मान ठेवला पाहिजे, हीच भूमिका आहे. हे विचारण्यासाठी, हे सांगण्यासाठी आम्ही येतोय, तर तुम्ही आम्हाला नोटीस का पाठवताय? ही दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.